नमस्कार, Rupali Craft या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये चैत्रांगण रांगोळीमध्ये आणि महाशिवरात्रीसाठी लागणारे मोत्यांनी बनवलेले नाग बघणार आहोत. तर व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी Rupali Craft या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. त्यासाठी आपल्याला 6 नंबरचे केशरी आणि पांढरी मोती लागणार आहेत, तंगूस, कात्री आणि सुई लागणार. तर सुरुवातीला आपण तंगूसमध्ये 19 पांढरे मोती ओवून घेतलेले आहेत आणि 19 मोत्यांचा हा गोल तयार केलेला आहे आपण. आता इथं 3 मोती घालायचे आहेत पांढरे आणि खालच्या एका मोतीमधून सुई काढायची आणि म्हणजे इथं चार मण्यांचं चौकोन तयार होईल. आता परत पुढच्या एका मोतीमध्ये घालायची सुई आणि परत इथं 2 मोती घालायचे आहेत आणि परत ह्या चौकोनमधून एका मोतीमधून चौकोनाच्या एका मोतीमधून सुई काढायची, म्हणजे इथं पण 4 मण्यांचं गोल चौकोन तयार होईल. परत पुढच्या 2 मोतीमधून घ्यायची सुई, म्हणजे आपण हे कसे 2 बनवले आहेत तसे पूर्ण आपण हा पूर्ण 19 मोत्यांचा राऊंडवर 4 मण्यांचा चौकोन करून घेऊयात. हे पूर्ण आपण राऊंड बनवून घेतलेलं आहे. आता इथं आपल्याला सुई डबल करून घ्यायची, तंगूस डबल घ्यायचा आहे, सिंगल घ्यायचा नाही आहे, डबल घ्यायचं आहे. आपल्याला वरचं नाग बनवायचं आहे. तर ह्या एका मधल्या मोतीमधून सुई काढायची, ह्या मोतीमधून सुई काढली आपण. आता इथं आपण 3 मण्या घालणार आहोत. 3 मण्या घालून परत त्याच मोतीमधून सुई काढून असे 4 मण्यांचं चौकोन असे हे वरच्या बाजूनी तयार झालेलं आहे चौकोन. आता परत सुई पुढच्या 2 मोतीमधून घ्यायची वरच्या बाजूला, अशी इथं आपण घेतलेली आहे सुई, वरच्या बाजूला घेतली आहे. आता परत इथं 3 मोती घालायचे आहेत. 3 मोती घेऊन परत त्याच मोतीमधून सुई काढायची. 4 मण्यांची पट्टी आपण कशी बनवतो नेहमीसारखी ती बनवायची असं, पण वरच्या बाजूला बनवत जायची. आणि हे डबल घेतल्यामुळे तंगूस आपण ती अशी घट्ट व्यवस्थित ताट बसते अशी. अशी आपण आता हे 2 बनवले चौकोन, हे 2 झाले. आता असे आपण एकूण 6 बनवून घेऊयात. आता हे 6 चौकोन, ही डबल तंगूस घेतल्यामुळे ही पट्टी अशी व्यवस्थित वरच्या बाजूने राहते. आता इथं 6 झाल्यानंतर सातव्याला एक केशरी मोती, एक पांढरा आणि एक केशरी असे 3 मोती घ्यायचे आहेत. इथं पण 4 मण्यांचं चौकोन बनवून घ्यायचं आहे. आता सुई आपण पांढऱ्या मोतीपर्यंत घ्यायची वरच्या बाजूला आणि इथं परत 3 पांढरे मोती घालायचे.
अशा प्रकारे हे आपण 6 पांढरे, एक केशरीचा आणि परत एक पांढरा असे बनवून घेतलेले आहेत. आता ह्या केशरी मोतीमध्ये सुई खालच्या बाजूने घ्यायची आहे, म्हणजे वरचं जे पांढरं आहे चौकोन ते सोडून द्यायचं आहे. आता इथं 3 पांढरे मोती घालायचे आहेत परत, आणि परत ह्या केशरी मोतीमधून सुई काढायची. आता परत ह्या पांढऱ्या मोतीमध्ये घ्यायची सुई आणि इथं 2च मोती घालायचे आहेत आता, आणि ह्या मोतीमधून सुई काढायची. आता हे दोन इकडं कसं बनवलेत आपण तसंच ह्या बाजूला आपण असे दोन बनवून घ्यायचे, म्हणजे नागाचा फणा व्यवस्थित तयार होतो. अशा प्रकारे हे नागाचा फणा आपण बनवला. आता ही आपण वायर पूर्ण खालीपर्यंत घ्यायची आहे, तसंच ओवत खाली घ्यायची आहे. सगळ्या मोतीमधून परत एकदा काढायचं आहे आणि खालच्या बाजूला ह्या मोतीपर्यंत सुई घ्यायची आहे. आता इथंपर्यंत आपण सुई घेतलेली आहे. आता इथं 3 मोती घालायचे आहेत. 3 मोती घालून ह्या बाजूनी चौकोन आपण आता हे नागाचं शेपूट बनवतोय. ह्या बाजूला घेतली सुई. आता इथं आपल्याला काय करायचं, हे जे वरचं आपलं केलं होतं फणा आपण तो व्यवस्थित बसण्यासाठी आता ही मोती ह्या खालच्या दोन्ही फण्याचं जी मोती आहे आणि ती खालची राऊंडमध्ये सुरुवातीला केला होता त्या दोन्ही मोतीला आपण 2-3 वेळा सुई घालून घेणार आहोत, म्हणजे तो ताट बसेल अगदी व्यवस्थित. तुम्ही जेव्हा विणाल तेव्हा बरोबर कळेल तुम्हाला ते. परत एकदा घ्यायचं आहे तसंच, जेणेकरून ते नागाचा फणा असा व्यवस्थित ताट बसेल. ते त्याच्यासाठी आपण हे 2-3 वेळा मोती घालून घेतोय. अशा प्रकारे इकडं झालं. आता ह्या बाजूला पण तसंच करायचं आहे. खालच्या मोतीमधून आणि ते नागाचं फणाचं जे पट्टी बनवली ते त्याच्या एका मोतीमधून, दोन्ही मोतीमधून सुई काढून ओढून घ्यायचं आहे चांगलं 2-3 वेळा, म्हणजे तो फणा अगदी व्यवस्थित ताट बसेल असा. तुम्ही चैत्रांगण रांगोळीमध्ये नागकुळे आपण ठेवतो, जोडी ठेवतो, नाग जोडी, त्याच्यामध्ये पण वापरू शकता. आणि आता शिवरात्र आहेच आहे उद्या परवा, तेव्हा आपण हे शिवपिंडीजवळ आपण हे नाग ठेवू शकतो. अशा प्रकारे हे व्यवस्थित बसेल. आता हे आपण इकडं करून घेऊया. इथं अजून परत 2 चौकोन करून घेऊया आपण शेपूटच्या बाजूला. आता इथं घेतले 3 चौकोन करून घेतलेले आहेत आपण. आता इथं आपण 2च मोती घालायचे आहेत. तर ह्या मोतीमधून सुई काढायची, म्हणजे हे 3 मण्यांचं गोल केलं आपण. आता परत ह्या मोतीमधून सुई काढूयात आणि इथं 2 मोती घालायचे आहेत.
आणि आता ही मोती सोडून द्यायची एक आणि दुसऱ्या मोतीमधून सुई काढायची आणि इथं गाठ मारून घेऊया आपण आता. तर हे तुम्ही नागजोडी तुम्ही ह्याच्यामध्ये चैत्रांगणमध्ये ठेवू शकता, कारण चैत्रांगण रांगोळीमध्ये आता चैत्र महिना येतच आहे, तर सगळीकडे चैत्र महिन्याची चाहूल लागली, त्यामुळे आपण चैत्रांगण रांगोळीमध्ये जेवढे जेवढे येतील त्या वस्तू बनवायचा प्रयत्न करतोय. अशा प्रकारे हे सुंदर असे नाग तयार झालेले आहे, म्हणजे अगदी हे फणा काढून बसल्यासारखा वाटतो. हे सुंदर असे आपण नाग बनवलेले आहे. आता आपण अगोदर Rupali Crafts या चॅनलवर महादेवाची पिंड बनवली होती, त्याची लिंक मी देतच आहे खाली. ही अशी सुंदर पिंड आपण बनवली होती. आता त्याला आपण हे छोटं चंद्र करून मागे जोडलेलं आहे, म्हणजे पिंडीवर चंद्र वेगळंच केलेलं आहे थोडं हे, आणि त्याच्याबरोबर तुम्ही हे नाग ठेवू शकता. आपण डमरू पण व्हिडिओमध्ये चॅनलवर अगोदर डमरू पण बघितलेला आहे, बेलपान पण बघितलेलं आहे. ह्या सगळ्यांची लिंक मी खाली देतच आहे. अशा प्रकारे हे तुम्ही शिवरात्रीला बनवायचा प्रयत्न करा आणि तुम्ही हे नागजोडी आहे ती तुम्ही चैत्रांगण रांगोळीमध्ये पण ठेवू शकता. आता पुढचा व्हिडिओ आपण त्रिशूल कसा बनवायचा तो बघणार आहोत. तर तुम्हाला आता हा व्हिडिओ असे दोन नागजोड आपण ह्याच्यामध्ये चैत्रांगणमध्ये ठेवू शकतो. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला सर्वांनी नक्की कमेंट्स बॉक्समध्ये मेसेज करा. ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त तुम्ही शेअर करा. असेच वेगवेगळे व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही Rupali Crafts या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.